नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. अशातच काही दिवसापूर्वी या मालिकेत अर्जुन हे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली याने सोशल मीडियावर त्याला एकशे दोन डिग्री ताप असून सुद्धा अगदी हसत खेळत तो मालिकेचं शूटिंग पूर्ण करतोय अशी पोस्ट त्याने शेअर केली होती. त्यानंतर त्याच्या चाहत्यांनी त्याच्या तब्येतीबद्दल चिंता व्यक्त केली होती. यानंतर सतत दोन तीन दिवस त्याला प्रचंड ताप असून सुद्धा त्याने मालिकेचं शूटिंग पूर्ण केलं. आता स्वतः अमित भानुशाली यांनी पुन्हा एकदा सोशल मीडियावर माहिती देत त्याच्या तब्येतीविषयी चाहत्यांना सांगितलं आहे. तर अमितने नुकतीच एक इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये तो म्हणतोय, completely fit and fine, back in action Arjun Subhedar. यासोबतच अर्जुनने सगळ्यांचे आभार सुद्धा मानले. विशेष करून स्टार प्रवाह आणि सोहम प्रोडक्शन यांनी जो काही सपोर्ट केला त्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि यासोबतच सुचित्रा बांदेकर यांचे सुद्धा आभार मानताना तो दिसतोय. अखेर तुमच्या सर्वांचा लाडका ठरला तर मग मालिकेतील अर्जुन सुभेदार म्हणजेच अमित भानुशाली हा तापातनं बरा होत ॲक्शन मोडमध्ये येऊन त्याने कामाला सुरुवात केली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे? यासोबतच या मालिकेत येणारे नवनवीन ट्विस्ट याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.